दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रामलीला मैदान हिंगोली येथे रात्री ठीक सात वाजता महासंस्कृती महोत्सवात मुंबई येथील पंचवीस कलावंताच्या संचनी विविध गाण्यावर डान्सचे सादरीकरण केले. त्यामध्ये जुई बेंडखळे, आयली धिलिया, आरती शिंदे, सोनाली पाटील, स्मिता शेवाळे या नृत्यांगनांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा.